Hello friends, Aarambh career academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कांचन साफल्य या लेक्चर सिरीज अंतर्गत महाराष्ट्राचा भूगोल हा विषय शिकवत आहे. तर बघा, आपण ओळख महाराष्ट्राची पासून या लेक्चर सिरीजला सुरुवात केली आहे. तर आपण मागच्या लेक्चरमध्ये कोकणातील नदी प्रणालीपर्यंतचा टॉपिक बघितला आहे. आज आपण महाराष्ट्रातील जलसिंच संसाधने व जलसिंचन हा टॉपिक बघत आहोत. तर बघा, महाराष्ट्रात जे जल उपलब्ध आहे, जल म्हणजेच पाणी, त्या उपलब्ध पाण्याचे दोन प्रकार असतात. म्हणजे दोन ठिकाणी ते पाणी साठवलेलं असतं. एक असतं भूपृष्ठावर आणि एक असतं भूगर्भात. भूपृष्ठावर म्हणजेच ओढे, नदी, नाल्या हे जे पाणी वाहून आणतं ते पाणी एका कुठेतरी तलाव किंवा सरोवराच्या माध्यमात साठवलं जातं किंवा धरणाच्या माध्यमात ते पाणी साठवलं जातं, त्याला म्हणतात भूपृष्ठीय जल. व भूगर्भ म्हणजे विहिरी, कूपनलिका यासारख्या साधनांमध्ये जे पाणी असतं त्याला म्हणतात भूगर्भीय जल. तर बघा, इथे आपण सिंचनाचा अभ्यास अभ्यास करत आहोत, म्हणजे पाणी किंवा जलसिंचन. ठीक आहे, पाणी किंवा जलसिंचन. तर महाराष्ट्रातील जलसिंचनाची क्षमता किती आहे? तर एकाहत्तर लाख हेक्टर. ठीक आहे, जलसिंचन क्षमता किती? एकाहत्तर लाख हेक्टर. ठीक आहे, तर त्यातील भूपृष्ठीय जल किती? तर ते आहे त्रेपन्न लाख हेक्टर. आणि भूगर्भीय जल किती? तर ते आहे अठरा लाख हेक्टर. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्रात अवेलेबल असलेले किंवा उपलब्ध असलेले जलसिंचन क्षमता एकाहत्तर लाख हेक्टर एवढी आहे. त्यातील भूपृष्ठीय जल सिंचन क्षमता आहे त्रेपन्न लाख हेक्टर व भूगर्भीय जलसिंचन क्षमता आहे एक्क्याऐंशी अठरा लाख हेक्टर. ठीक आहे, तर बघा पुढे आपण बघूया महाराष्ट्रातली जी शेती आहे, महाराष्ट्रातली जी शेती आहे की म्हणजेच कृषी, ती त्र्याऐंशी टक्के कृषी ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. किती? त्र्याऐंशी टक्के कृषी ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. तर सतरा टक्के कृषी ही जलसिंचनावर अवलंबून आहे. ठीक आहे, जलसिंचन म्हणजे काय? तर बघा, जलसाधनातील पाण्याचा उपयोग त्यावेळी केला जातो ज्यावेळी पिकाला नैसर्गिकरित्या गरजे इतका पाण्याचा पुरवठा उपलब्ध होत नाही, म्हणजेच कृत्रिमरित्या पाण्याचा पुरवठा केला जातो. कसा? कृत्रिमरित्या, कृत्रिमरित्या केला जाणारा पाणी पुरवठा म्हणजे काय? जलसिंचन. म्हणजे जलसिंचनाची व्याख्या तुम्ही काय लिहू शकता? तर कृत्रिमरित्या पिकांना केला जाणारा पाण्याचा पुरवठा म्हणजेच जलसिंचन. ठीक आहे, तर बघा आता जलसंसाधने, महाराष्ट्रात उपलब्ध असणारे जलसंसाधने किंवा जलसाधने कुठली? तर बघा, सर्वात जास्त विहीर, त्यानंतर कालवा, त्यानंतर तलाव आणि त्यानंतर उपसा जलसिंचन. ठीक आहे, तर बघा विहिरीची जलसिंचन क्षमता किती? तर पंचावन्न टक्के, कालव्याची बावीस पॉईंट पाच टक्के, तलावांची पंधरा टक्के, त्यानंतर उपसा जलसिंचन आठ टक्के. ठीक आहे, तर बघा याच्यावर आयोगाने एक प्रश्न विचारलाय, म्हणजे इथे तुम्हाला आयोगाचा प्रश्न सापडतो. यामध्ये तुम्हाला हा क्रम विचारला जाऊ, जाऊ शकतो. सर्वाधिक जलसाधनाचा उपयोग कुठल्या कुठल्या जलसाधनाचा उपयोग होतो, तर ते आहे विहीर, त्यानंतर कालवा, त्यानंतर तलाव आणि त्यानंतर उपसा जलसिंचन. ठीक आहे, यानंतर बघा महाराष्ट्रातील जे पाऊस आहे, महाराष्ट्रात जो काही पाऊस पडतो तो बघा पाऊस कसा पडतो, तर नैऋत्य मान्सून वाऱ्यांपासून पडतो, ईशान्य मान्सून वाऱ्यांपासून पडतो, त्यानंतर काही प्रमाणात खारे आणि मतलई वाऱ्यांपासून जो आंबेसरी किंवा आम्रसरीचा पाऊस जो म्हणतो म्हणतो आपण तो पाऊस पडतो. तर आणि महाराष्ट्राची जी प्राकृतिक रचना आहे त्या प्राकृतिक रचनेमुळे महाराष्ट्रात सह्याद्रीच्या पश्चिमेकडे आणि पूर्वेकडे दोन्ही ठिकाणी वेगवेगळा पाऊस पडतो. म्हणजेच महाराष्ट्रात काही ठिकाणी खूप जास्त पाऊस पडतो तर काही ठिकाणी खूप कमी पाऊस पडतो. म्हणजेच महाराष्ट्रात काही ठिकाणी अवर्षण प्रवण क्षेत्र सुद्धा आहे. तर बघा महाराष्ट्रात पर्जन्याचे वितरण कसे आहे, तर अत्यंत असमान आहे. जसे की कोकणात खूप जास्त पाऊस पडतो किंवा पूर्व विदर्भाच्या काही भागात खूप जास्त पाऊस पडतो, त्यानंतर सह्याद्रीच्या पायथ्याच्या भागात खूप कमी पाऊस पडतो. ठीक आहे, म्हणजेच महाराष्ट्रातील पर्जन्याचे वितरण कसे आहे, तर अत्यंत असमान वितरण आहे. त्यानंतर बघा अवर्षणग्रस्त भागात सिंचनाची अत्यंत आवश्यकता असते. बघा अवर्षणग्रस्त भाग म्हणजे कुठला भाग, की जिथे पाऊस खूप कमी पडतो. त्या ठिकाणी जर आपल्याला पिके घ्यायची आहेत किंवा शेती करायची आहे तर त्या ठिकाणी शेती करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कुठला, मृदा आणि पाणी. ठीक आहे, तर आपल्याला पाण्याची गरज खूप जास्त असते, म्हणजेच आपल्याला जलसिंचनाची गरज लागेल. ठीक आहे, महाराष्ट्रातील जलसिंचनाचा पहिला प्रयोग कधी करण्यात आला, तर तो करण्यात आला अठराशे सत्तर मध्ये. जलसिंचनाचा पहिला प्रयोग कराडजवळ कृष्णेचा जो कालवा निर्माण केला गेला तिथे जलसिंचनाचा पहिला प्रयोग करण्यात करण्यात आला. ही एक फॅक्ट महत्त्वाची आहे, ही तुम्ही लक्षात घ्या. महाराष्ट्रातील जलसिंचनाचा पहिला प्रयोग कराडजवळ कृष्णेचा कालवा निर्माण करून करण्यात आली व ते अठराशे सत्तर मध्ये करण्यात आली. ठीक आहे, त्यानंतर बघा जलसिंचन विकासाशी संबंधित काही संस्था आहेत. महाराष्ट्रात जलसिंचन विकासाशी संबंधित सुद्धा काही संस्था आहेत. तर त्यातली पहिली संस्था आहे मेरी. मेरी म्हणजे याचा लॉंग फॉर्म काय आहे, तर Maharashtra engineering research institute, Maharashtra अभियांत्रिकी संशोधन संस्था. बघा या संस्थेची स्थापना कधी करण्यात आली, तर एकोणवीसशे एकोणसाठला आणि या संस्थेचे मुख्यालय आहे नाशिक या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजेच मेरीचे मुख्यालय कुठे आहे, तर नाशिक या ठिकाणी. त्यानंतर बघा काडा, C A D A, C A D A. ठीक आहे, याचं काय आहे तर command area development authority, command area development authority याची स्थापना करण्यात आली एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आणि याचे मुख्यालय आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. कुठे, तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा वाल्मी, वाल्मी ही संस्था, याचा लॉंग फॉर्म आहे water and land management institute, water and land management institute याची स्थापना झाली एकोणीसशे ऐंशीला छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. म्हणजेच भूमी, पाणी, जल आणि भूमी मॅनेजमेंट म्हणजे काय म्हणता येईल, ठीक आहे, मराठीमधला लॉंग फॉर्म तुम्ही एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, याची स्थापना कुठे करण्यात आली तर एकोणीसशे ऐंशीमध्ये आणि हेडक्वार्टर कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. बघा, या वाल्मीवर तुम्हाला बरेचदा प्रश्न विचारण्यात आला आहे, तर आता तुम्ही ह्या दोन संस्था सुद्धा लक्षात घ्या, मेरी आणि सी ए डी ए. ठीक आहे, मेरी ही कुठे आहे नाशिकला आणि सी ए डी ए कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगर. बघा, नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे जलसिंचन. बघा, जलसिंचन म्हणजे काय तर कृत्रिमरित्या पिकांची पाण्याची गरज भागवणे. बघा, आपण आधी बघितलंय की महाराष्ट्रात काय होतं तर अनिश्चित पाऊस असतो, त्यामुळे पिकांना उपलब्ध होणारं जे पाणी असतं ते पिकांना कमी पडतं. म्हणजेच महाराष्ट्रात जी कृषी केली जाते त्या जमिनीच्या सव्वीस टक्के जमिनीवर म्हणजे एकूण जमिनीच्या सव्वीस टक्के जमिनीवर जलसिंचनाची आवश्यकता आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला जलसिंचनाचे प्रकार बघायचे आहेत. तर जलसिंचनाचे एकूण किती तर सहा प्रकार आहेत. ठीक आहे, महाराष्ट्रात जलसिंचनाचे एकूण प्रकार किती तर सहा प्रकार आहेत. बघा, विहीर जलसिंचन, त्यानंतर कालवा जलसिंचन, त्यानंतर तलाव जलसिंचन, उपसा जलसिंचन, ठिबक जलसिंचन आणि तुषार जलसिंचन. ठीक आहे, तर बघा याच्यामधील विहीर जलसिंचन किती प्रमाणात तर पंचावन्न टक्के विहीर जलसिंचनाचा उपयोग केला जातो. त्यानंतर कालवा जलसिंचनाचा उपयोग किती तर बावीस पॉईंट पाच टक्के. तलाव जलसिंचनाचा उपयोग किती केला जातो तर चौदा पॉईंट पाच म्हणजेच पंधरा टक्केपर्यंत. उपसा जलसिंचनाचा आठ टक्के उपयोग केला जातो. बघा, ठिबक जलसिंचन आणि तुषार जलसिंचन यांचा उपयोग आपण प्रमाणामध्ये नाही घेत, तर हे पाण्याची बचत करण्यासाठी या दोन पद्धती वापरल्या जातात आणि पिकांना जेवढं पाणी गरजेचं आहे तेवढं पाणी व्यवस्थितरित्या मिळालं पाहिजे म्हणून ठिबक जलसिंचन आणि तुषार जलसिंचनाचा आपण वापर करतो. ठीक आहे, तर बघा विहीर जलसिंचन. आता विहीर जलसिंचन ही जी पद्धती आहे ही पद्धती महाराष्ट्रात सर्वाधिक प्रमाणात वापरल्या जाते. ठीक आहे, सर्वाधिक प्रमाणात वापरल्या जाणारी कुठली जलसिंचन पद्धती आहे तर विहीर जलसिंचन पद्धती. बघा, विहिरीमधून नगदी पिकांना पाणी पुरवठा केला जातो. ठीक आहे, विहिरीमधून नगदी पिकांना पाणी पुरवठा केला जातो. सर्वाधिक विहिरींची संख्या कुठे आहे तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये, म्हणजे सर्वाधिक विहिरीतून पाणी जलसिंचन अहमदनगर या जिल्ह्यामध्ये केलं जातं. ठीक आहे, त्यानंतर बघा कालवा जलसिंचन. कालवा जलसिंचन, आता कालवा म्हणजे काय तर धरणं जे असतात त्या धरणांच्या धरणांना दरवाजे असतात, त्या दरवाजांमधून डाव्या किंवा उजव्या बाजूनी कालव्याच्या रूपातून पाणी बाहेर काढलं जाते व ते पाणी शेतीपर्यंत किंवा कृषी जिथे केलं जाते त्या भागापर्यंत पोहोचवल्या जाते, त्याला म्हणतात कालवा जलसिंचन. तर कालवा जलसिंचन किती बावीस पॉईंट पाच टक्के इतक्या प्रमाणात केले जाते. बघा, कालवा जलसिंचन सर्वाधिक कुठे केलं जातं तर पुणे या जिल्ह्यामध्ये. बघा, पुणे या जिल्ह्यामध्ये धरणांची संख्या खूप जास्त आहे. आपण जेव्हा नदी प्रणालीचा अभ्यास केला त्यावेळेला आपण ऑलरेडी धरणांचे बघितलेलं आहे, त्यामध्ये बघा आपल्याला लक्षात आलं होतं की पुणे या जिल्ह्यामध्ये खूप जास्त धरणे आहेत, त्यामुळे कालवा जलसिंचन सर्वाधिक कुठे केलं जातं तर पुणे या जिल्ह्यामध्ये. आणि विभागाचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये कालवा जलसिंचन सर्वाधिक प्रमाणात केलं जातं. ठीक आहे, नेक्स्ट बघा तलाव जलसिंचन. तलाव जलसिंचन किती आहे तर चौदा पॉईंट पाच टक्के एवढे जलसिंचन तलाव या माध्यमातून केलं जातं.
ठीक आहे, तर बघा तलाव कुठे सर्वाधिक आहेत तर महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या पूर्व भागात म्हणजेच भंडारा आणि गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा तलावांची संख्या जास्त आहे. तर त्यातल्या त्यात भंडारा आणि गोंदिया हे जे दोन जिल्हे आहेत यांना तलावांचे जिल्हे म्हणून ओळखले जाते. त्यामुळे तलाव जलसिंचन कुठे केलं जाते तर भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांमध्ये. बघा हे जे तलाव तलाव जे आहेत त्यांनाच विदर्भाच्या भागात म्हणजे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली पूर्व विदर्भाच्या भागामध्ये मालगुजरी किंवा बोडी या नावाने सुद्धा ओळखले जाते. काय नावाने ओळखले जाते? मालगुजरी किंवा बोडी. ठीक आहे, हे दोन नावं लक्षात ठेवा. तला सॉरी तलावची माहिती आहे, मालगुजरी किंवा बोडी सुद्धा म्हटलं जाते. कशाला? तलावांना. विदर्भातील तलावांना मालगुजरी किंवा बोडी असे सुद्धा म्हटलं जाते. त्यानंतर बघा उपसा जलसिंचन. उपसा जलसिंचन किती प्रमाणात केलं जाते तर आठ प्रमाणात केले जाते. उपसा जलसिंचन सर्वाधिक कुठे केलं जाते तर उपसा जलसिंचन उपसा जलसिंचन महाराष्ट्राच्या वायव्य भागामध्ये केले जाते. ठीक आहे, उपसा जलसिंचन आठ टक्के एवढ्या प्रमाणात केलं जाते. त्यानंतर बघा ठिबक जलसिंचन आणि तुषार जलसिंचन. आता हे जे ठिबक जलसिंचन आहे हे पॉलिथिनच्या ज्या काही नळ्या असतात, ठीक आहे, पॉलिथिनच्या नळ्या असतात, त्या नळ्यांमधून थेंबा थेंबाने पाणी पिकांच्या मुळांना दिल्या जाते. या पद्धतीमध्ये बघा पाण्याची बचत किती होते तर तीस ते सत्तर टक्केपर्यंत पाणी बचत होते. ठीक आहे, ठीक तीस ते सत्तर टक्केपर्यंत पाणी बचत होते व उत्पन्नात वाढ सुद्धा होते. ठीक आहे, पाणी बचत झाल्यामुळे डायरेक्टली मुळांना पाणी मिळते, तर उत्पन्न वाढ किती होईल तर पंधरा ते वीस टक्के. पाणी बचत तीस ते सत्तर टक्के आणि उत्पन्नात वाढ पंधरा ते वीस टक्के. हे शक्य कशामुळे होईल तर ठिबक सिंचनामुळे. बघा ठिबक सिंचन ही जी पद्धत आहे ही पद्धत ज्या पिकांच्या मुळांना पाण्याची गरज असते, जसे की फळभाज्या सॉरी फळपिके जसे की पेरू, द्राक्ष, ठीक आहे, या पिकांना ठिबक सिंचनाने पाणी उपलब्ध करून दिलं जातं. ठीक आहे, ठिबक सिंचन सर्वाधिक कुठल्या जिल्ह्यामध्ये होतं तर नाशिक या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक ठिबक सिंचनाचा उपयोग केला जातो. ठीक आहे, त्यानंतर बघा तुषार जलसिंचन. आता बघा तुषार जलसिंचन जे आहे, तुषार जलसिंचनामध्ये पाणी फवाऱ्याच्या रूपांमध्ये जसं पावसाचं पाणी पडतं तशा पद्धतीने पाणी पिकांना दिलं जातं. बघा पालेभाज्या हे जे पीक आहे, पालेभाज्या हे जे पीक आहे याच्या पानांना पाण्याची गरज असते. ठीक आहे, त्यांना नायट्रोजनयुक्त पाण्याची गरज असते. त्यामुळे हे तुषार जलसिंचनामधून जे पाणी वातावरणातून झाडांवर पडते म्हणजे फळभाज्यांवर पडते तर त्यामध्ये नायट्रोजन मिश्रित होते, ते पाणी खूप चांगले असते पिकांच्या वाढीसाठी. त्यामुळे तुषार जलसिंचन हे सुद्धा पाण्याची किती टक्के बचत करते तर तीस ते पस्तीस टक्के पाण्याची बचत करते तुषार जलसिंचन. आणि हे सर्वाधिक कुठल्या जिल्ह्यामध्ये घेतलं होते तर जळगाव या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, जळगाव या जिल्ह्यामध्ये. ठिबक सिंचन कुठे सर्वाधिक केलं जाते तर नाशिक या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, नाशिक या जिल्ह्यामध्ये. आणि उपसा जलसिंचन कुठे सर्वाधिक केलं जाते तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. तलाव जलसिंचन सर्वाधिक कुठे तर भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये.
ठीक आहे, भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर कालवा जलसिंचन सर्वाधिक कुठे केलं जाते? तर पुणे या जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या भागात. विहीर जलसिंचन सर्वाधिक कुठे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, कुठे? अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. एवढ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि तलाव जलसिंचनाला काय म्हणतात विदर्भाच्या भागात? विदर्भाच्या भागात तलाव जलसिंचनाला बोडी किंवा मालगुजरी म्हणतात. ठीक आहे, बोडी किंवा मालगुजरी म्हणतात. ठीक आहे, एवढे काही फॅक्ट्स आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. जी तुम्हाला माहिती सांगितली ती खूप खूप महत्त्वाची माहिती आहे. बघा, तलाव जलसिंचन सर्वाधिक कुठल्या जिल्ह्यामध्ये? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आणि महाराष्ट्रात सर्वाधिक वापरला जाणारा जलसिंचनाचा प्रकार कुठला? तर तो आहे विहीर जलसिंचन. विहीर, त्यानंतर कालवा जलसिंचन, त्यानंतर तलाव जलसिंचन, त्यानंतर उपसा जलसिंचन, त्यानंतर ठिबक जलसिंचन व तुषार जलसिंचन. बघा, तुषार जलसिंचनाचीच एक पद्धत आहे रेनगन. ठीक आहे, रेनगन म्हणजे हे एक बंदूकसारखं एक तुषार जलसिंचनाचे जे पाईप असतात तशाच टाईपला बंदूकसारखं एक उपकरण जोडलेलं असतं, त्याने खूप जास्त फोर्सने वरून पिकांना पाणी प्रोव्हाइड केलं जातं, याला रेनगन म्हणतात. आणि बघा, तुषार ही जी जलसिंचन पद्धती आहे ही उन्हाळ्यात जास्त उपयुक्त आहे, म्हणजे उन्हाळी पिकांसाठी उपयुक्त. उन्हाळी पिकांना उपयुक्त असणारी जलसिंचन पद्धती कोणती? तर ती आहे तुषार जलसिंचन. तुषार जलसिंचन पद्धती उन्हाळी पिकांसाठी उपयुक्त असलेली कुठली? तुषार जलसिंचन पद्धती. बघा, ही जी तुषार जलसिंचन पद्धती आहे ही पद्धती फक्त जूट आणि भात या दोन शेतीमध्ये या दोन पिकांसाठी वापरल्या जात नाही, बाकी सर्व पिकांसाठी तुषार जलसिंचन पद्धती वापरली जाते. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, जूट आणि भात या दोन पिकांसाठी तुषार जलसिंचन वापरल्या जात नाही. पुढे बघा, पुढे आपल्याला बघायचं आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. ही दोन हजार सतरा अठरामध्ये एक सिंचन योजना आणली होती केंद्र पातळीवरून, त्याचं नाव आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. ठीक आहे, या योजनेचं ब्रीद काय होतं? तर प्रति थेंब अधिक पीक. प्रति थेंब अधिक पीक हे ब्रीद होतं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचं. याचा उद्देश काय होता? तर ठिबक आणि तुषार सिंचनाला प्रोत्साहन द्यायचे आणि उत्पन्न उत्पन्नात उत्पन्न उत्पादन क्षेत्रात वाढ करायची. हे उद्दिष्ट कोणत्या याचे होते? तर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्यात असणारा बहुराज्यीय प्रकल्प कुठला? तर बघा, महाराष्ट्र राज्यात सरदार सरोवर म्हणजे महाराष्ट्र राज्य याचा याचा फायदा महाराष्ट्र राज्याला सुद्धा होतो. ठीक आहे, तर हे चार राज्यांमध्ये आहे. ठीक आहे, कुठले चार राज्य? तर एम पी, त्यानंतर महाराष्ट्र, त्यानंतर गुजरात आणि राजस्थान या चार राज्यांना याचा फायदा होतो. ठीक आहे, सरदार सरोवर प्रकल्पाचा फायदा कुठल्या कुठल्या राज्यांना होतो? तर महा मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थान या चार राज्यांना सरदार सरोवर प्रकल्प या बहुराज्यीय प्रकल्पाचा फायदा होत असतो. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील आंतरराज्य प्रकल्प सुद्धा आहेत. तर बघा, महाराष्ट्रात सहा आंतरराज्य प्रकल्प आहेत, म्हणजे हे वॉटर डिस्प्यूट सुद्धा आहेत. ठीक आहे, काही प्रमाणात यांच्या पाण्यासाठी थोडंफार प्रमाणात विवाद सुद्धा होत राहतात. ठीक आहे, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये तीन आंतरराज्यीय प्रकल्प आहेत, ते कुठले?
बावनथडी प्रकल्प हा बावनथडी नदीवर भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? बावनथडी नदीवर. कुठला जिल्हा? भंडारा जिल्हा. ठीक आहे. पेंच हा जो प्रकल्प आहे हा कुठल्या नदीवर आहे? पेंच या नदीवरच. कुठल्या जिल्ह्यामध्ये? नागपूर जिल्ह्यामध्ये. बाघ हा जो प्रकल्प आहे बाघ नदीवरच आहे. कुठल्या जिल्ह्यामध्ये? तर गोंदिया या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. बावनथडी, पेंच आणि वाघ हे प्रकल्प महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्या दरम्यान असलेले आंतरराज्यीय प्रकल्प आहे. त्यानंतर बघा कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये असलेला दूधगंगा प्रकल्प हा दूधगंगा नदीवरच आहे आणि हा कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे तर ठीक आहे, हा कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्र आणि कर्नाटक, तर कोल्हापूर. ठीक आहे. त्यानंतर बघा महाराष्ट्र आणि तेलंगणा लेंडी हा प्रकल्प लेंडी नदीवरच आहे. कुठला जिल्हा? तर नांदेड या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. आंतरराज्य प्रकल्प लेंडी आंतरराज्य प्रकल्प महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन राज्यांदरम्यान आहे, नांदेड या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांमध्ये राज्यांदरम्यान असलेला आंतरराज्य प्रकल्प कुठला? तर तिल्लारी. तिल्लारी या नदीवरच. जिल्हे कुठले? तर हे दोन जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. ठीक आहे. कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये हे आंतरराज्यीय प्रकल्प, अशा प्रकारे सहा आंतरराज्यीय प्रकल्प महाराष्ट्रात आहेत. ठीक आहे. तर बघा जलसिंचनबद्दल आपण जलसिंचनाचे प्रकार बघितले, जलसिंचनाची साधने बघितले. ठीक आहे. आता आपल्याला महाराष्ट्रातील पाणलोट क्षेत्र बघायचं आहे. ठीक आहे. महाराष्ट्रातील पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम जो आहे, महाराष्ट्रातील पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये सुरू करण्यात आला. केव्हा सुरू करण्यात आला? तर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. बघा आता पाणलोट क्षेत्र म्हणजे काय, तुम्हाला पाणलोट क्षेत्र म्हणजे काय हे माहीत असायला हवे. तर बघा पाणलोट क्षेत्र म्हणजे काय, तर सपाट जमिनीच्या भागावरून सपाट जमिनीच्या भागावरून उंचवट्याच्या भागापर्यंत पाणी पोहोचवणे म्हणजे पाणलोट क्षेत्र. बघा ही उंचवट्याची जमीन, हा सपाट भाग, हा जमिनीचा सपाट भाग, या भागापासून या उंचवट्यापर्यंत पाणी पोहोचवणे म्हणजे याला काय म्हणतात? पाणलोट. आणि हे पाणी जिथपर्यंत वरते जाते त्या क्षेत्राला म्हणतात पाणलोट क्षेत्र. ठीक आहे. काय म्हणतात? पाणलोट क्षेत्र. ठीक आहे. पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. कोणी सुरू केला? तर महाराष्ट्र शासनाच्या मृदा व जलसंसाधन या मंत्रालयाने. ठीक आहे. पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम सुरू केला एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. पाणलोट क्षेत्र म्हणजे काय? तर सपाट भागाकडून उंचवट्याच्या भागापर्यंत पाणी पोहोचवणे म्हणजे पाणलोट. ते पाणी जिथपर्यंत पोहोचते ते क्षेत्र म्हणजे पाणलोट क्षेत्र. ठीक आहे. ही बाब तुम्ही लक्षात घ्या. यानंतर आपल्याला बघायचं आहे थोडे थोडे जे कन्फ्यूज करणारे जे तलाव आहेत, जे एक्झाममध्ये वारंवार विचारले जातात, ते तलाव आपल्याला बघायचे आहेत. ठीक आहे. तर बघा कन्फ्यूज करणारे तलाव कुठले किंवा महत्त्वाचे तलाव आपण बघूयात. ठीक आहे. काही महत्त्वाचे तलाव आपण बघूया की जे कन्फ्यूज होतात, कन्फ्यूज होणारे तलाव.
गोंधळात टाकणारे तलाव, गोंधळात टाकणारे तलाव. ठीक आहे, तर बघा पहिलं तलावाचं नाव आहे पाथरी तलाव. पाथरी तलाव. बघा पाथरी हे तालुक्याचं ठिकाण सुद्धा आहे, पण आपल्याला इथे तलाव बघायचा आहे. तर पाथरी तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, पाथरी तलाव कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सोलापूर जिल्हा. त्यानंतर बघा आळंद तलाव. आळंद हा जो तलाव आहे हा परभणी या जिल्ह्यामध्ये आहे. आळ-, आळंद तलाव कुठे आहे? तर परभणी या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा कळंब तलाव आहे. कळंब नावाचा तालुका सुद्धा आहे. बघा दोन जिल्ह्यांमध्ये कळंब नावाचा तालुका आहे, यवतमाळ आणि दुसरा कुठला जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, कळंब जिल्हा आहे, कळंब तलाव हा कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर वाशिम जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा चिखली, चिखली नावाचा सुद्धा एक तलाव आहे. बघा चिखली हे जे ठिकाण आहे हे बुल-, बुलढाणा जिल्ह्यामधले एक तालुक्याचं ठिकाण आहे. तर हा जो आहे पण इथे हा काय आहे आपला चिखली तलाव आहे. चिखली तलाव सुद्धा कोण-, कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर वाशिम या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, चिखली तलाव कुठे आहे? तर वाशिम या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा चांदपूर, चांदपूर बघा आता चंद्रपूर नावाचा एक जिल्हा आहे जो नागपूर प्रशासकीय विभागामध्ये आहे, पण इथे चांदपूर नावाचा तलाव आहे. तर बघा हा चांदपूर तलाव कुठे आहे? तर भंडारा या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, भंडारा या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा एक चंद्रभागा नावाचा तलाव आहे. बघा चंद्रभागा नावाची एक नदी आपण बघितली होती. कुठल्या नदीची उपनदी आहे ती? तर अमरावती या जिल्ह्यामधून वाहणारी चंद्रभागा एक नदी होती. आणि भीमा नदीचा पंढरपूरमधला जो चंद्रकोरीप्रमाणे प्रवाह आहे त्याला सुद्धा चंद्रभागा म्हणतात. पण इथे आपल्याला चंद्रभागा तलाव विचारलाय, तर चंद्रभागा तलाव कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हा आहे नागपूर या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, चंद्रभागा हा तलाव कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये. पुढे बघा लोणी नावाचा एक तलाव आहे. लोणी तलाव हा आहे नांदेड या जिल्ह्यामध्ये. लोणी तलाव कुठे आहे? तर नांदेड या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, हे काही महत्त्वाचे तलाव आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा आष्टी नावाचा सुद्धा एक तलाव आहे. आष्टी नावाचा तलाव सुद्धा हा कु-, हा सुद्धा कुठे आहे? हा सुद्धा सोलापूर या जिल्ह्यामध्येच आहे. आष्टी नावाचा तलाव कुठे आहे? तर सोलापूर या जिल्ह्यामध्येच आहे. त्यानंतर आळंद आपण ऑलरेडी घेतलाय परभणी जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा परभणीमध्येच एक निवडी नावाचा तलाव सुद्धा आहे. ठीक आहे, कुठला? निवडी. निवडी नावाचा तलाव सुद्धा आहे कुठे? परभणी या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा हिंगोली या जिल्ह्यामध्ये सावळी नावाचा तलाव आहे. ठीक आहे, कुठला? सावळी तलाव हिंगोली या जिल्ह्यामध्ये. सावळी तलाव कुठे आहे? तर हिंगोली या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघा बाणगंगा नावाचा एक तलाव आहे, हा आहे धाराशिव या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर रामगंगा नावाचा तलाव आहे, तो आहे लातूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर दूधगंगा तलाव आहे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. आणि चंद्रभागा हा आपण ऑलरेडी बघितलाय, हा आहे नागपूर या जिल्ह्यामध्ये. बघा मन्याड, मन्याड नावाचा एक तलाव आहे, तो आहे नांदेड या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, कुठला? मन्याड.
मन्याड नावाचा एक तलाव आहे तो आहे नांदेड या जिल्ह्यामध्ये. आणि मन्यार्डे मन्यार्डे नावाचा सुद्धा एक तलाव आहे तो आहे जळगाव या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, मन्यार्डे नावाचा एक तलाव आहे तो आहे जळगाव या जिल्ह्यामध्ये. बघा आता एवढी आपण माहिती बघितली. बघा ही जी उपसा जलसिंचन पद्धती होती, उपसा जलसिंचन पद्धती, इथे एक पॉईंट आपला सांगायचा राहिला. उपसा जलसिंचन ही जलसिंचनाची पद्धती नसून सॉरी उपसा जलसिंचन हे सिंचनाचे साधन नसून ती एक पद्धती आहे. म्हणजे जशी ठिबक आणि तुषार ह्या ज्या पद्धती आहेत उपसा जलसिंचनाच्या, त्याच प्रकारे उपसा जलसिंचन हे सुद्धा जलसिंचनाची पद्धती आहे, जलसिंचनाचं ते साधन नाही. बघा आपण जलसिंचनाची साधने बघितली होती, विहीर, कालवा, तलाव आणि विहीर, कालवा, तलाव आणि उपसा जलसिंचन. तर इथे आपण काय म्हटलं की उपसा जलसिंचन हे जलसिंचनाची पद्धती आहे, ते जलसिंचनाचे साधन नाही. ठीक आहे, हा एक पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा उपसा जलसिंचनमध्ये विशेष करून काय तर कूपनलिकांचा समावेश केला जातो. उपसा जलसिंचनामध्ये कशाचा वापर होतो तर कूपनलिका. कूपनलिका म्हणजे काय तर बोरवेल. ठीक आहे, म्हणजे बोरवेलच्या माध्यमातून जे काही पाणी पुरवठा केला जातो त्याला काय म्हणतात उपसा जलसिंचन. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. बघा पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम, त्यानंतर बघा महाराष्ट्रात एक ते पंधरा जून एक ते पंधरा जून हा जो पंधरवडा आहे हा पंधरवडा पाणलोट क्षेत्र पंधरवडा पाणलोट क्षेत्र पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, महाराष्ट्रात एक ते पंधरा जून हा जो कालावधी आहे हा पाणलोट क्षेत्र पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, एवढे काही फॅक्ट्स आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर काही महत्त्वाचे आणखी तलाव आहेत ते सुद्धा आपल्याला कव्हर करायचे आहेत. तर आपण एखाद्या वेळी एखाद्या लेक्चरमध्ये सेपरेट महाराष्ट्रातील सर्व तलावांची माहिती बघूया. इथे मी फक्त महत्त्वाचे जे होते आणि गोंधळात टाकणारे जे तलाव होते त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. बघा हे विहीर जलसिंचन, कालवा जलसिंचन, तलाव जलसिंचन, उपसा जलसिंचन, ठिबक जलसिंचन हे सर्व पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा आणि वन बाय वन तुम्ही ते लिहून घेण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकता.